उन्हाळ्याच्या दिवसात आंबट गोड पदार्थ खायला कोणाला नाही आवडत, तर चला तर त्यातलाच एक कैरीची चटणीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. मार्केटमधनं आम्ही हिरव्या कैऱ्या आणल्या होत्या, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या, थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली स्वच्छ. त्यानंतर लसणाच्या चार पाच पाकळ्या आहेत ना तर त्याची साल काढून घेतली. बघू शकता कैरीची वरची देठ आहे ना तर ते पण काढून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे कैरी कट करून घ्यायची. तुम्हाला जर दोन व्यक्तीसाठी बनवायची असेल ना तर तुम्ही अर्धा कैरीची बनवली तरी पण चालते. पाच ते सात व्यक्तीसाठी तुम्ही एक कैरीची जर चटणी बनवली ना तरी पण सफिशियंट होते. एक चमचा कैरीची चटणी जर जेवणासोबत खाल्ली ना तर ती खूप छान लागते. नक्की वरची साल वगैरे काढून घेतली तरी पण चालेल, नाही काढली तरी पण चालेल. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे पीसेस करून घ्यायचे कैरीचे. त्यानंतर तुम्हाला हवी तेवढी कैरी तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आंबट असेल खूप जास्त तर तुम्ही त्याच्यामध्ये जे लाल तिखट वगैरे घालणार असाल ना तर ते त्या प्रमाणात घाला. कैरी ही जास्त आंबट नसल्यामुळे मी याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या ज्या आहेत ना कमी तिखटवाल्या तर त्या घातलेल्या. तर आम्हाला खूप जास्त तिखट खायला आवडत नाही. तुम्हाला जर जास्त तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही तिखट मिरच्या घालू शकता. मिरच्याचे देठ काढले आणि त्या पण याच्यामध्ये कट करून घातल्या. त्याच्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ना तर त्याची वरची साल काढून घातली. त्यानंतर कोथिंबीर जी आहे ना तर ती घातली. तुम्ही कट करून घालू शकता, मी तशीच घातली स्वच्छ धुवून. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे चिमूटभर. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त तुम्हाला जितकं आवडतं ना मीठ तितकं. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घालायचे, पाच सहा शेंगदाणे घालायचे. झाकण लावायचं आणि मिक्सरच्या जारला एका मिनिटासाठी फिरून घ्यायचं. चटणी एकदम बारीक झाली ना तर लगेच चटणी बनवून तयार होते. ही जर चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना आरामात एक महिना टिकते ही चटणी. नक्की बनवून पहा. जेवणासोबत, खिचडीसोबत, सलादसोबत किंवा मग तुम्ही पराठ्यासोबत पण ही चटणी नक्की खा, खूप टेस्टी लागते. आणि एकदा नक्की बनवून पहा. आणि आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करावं. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.